नमस्कार मंडळी, मी दत्तात्रय सानप BALIRAJA PRODUCTIONमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्र, आतापर्यंत आपण ज्या काही सिरीज बघितलेल्या आहे यशोगाथा शेतीपूरक व्यवसायाच्या, पण याच्या आणखीन एक BALIRAJA PRODUCTIONमध्ये आपण एक सिरीज सुरू करत आहे जे पीक पाणी म्हणून, की ज्याच्यामध्ये पिकामधील प्रॉब्लेम्स काय जे काही अ, शेतकऱ्यांना पिकामधून होणारे नुकसानाविषयीची माहिती, व्हिडिओज किंवा पिकापासून पिका पीक पद्धती बदलून ज्या शेतकऱ्यांनी उन्नती साधली त्यांचीही आपण आज स्टोरी पुढे इथून पुढे कव्हर करणार आहोत. पण पहिला व्हिडिओ आज आपण घेणार आहे की जे वातावरण आतापर्यंत आपण बघितले, पाण्याचं वातावरण झाले, पावसामुळे जे आज शेतकरी जो हवालदिल झालेला आहे, त्यामध्ये अ, खास करून आज आलेलो आहे मी आम्ही माझ्याच गावातल्या शेडमध्ये आलेलो आहे. कारल्याचा जो शेडमध्ये तुम्ही बघू शकता की पूर्णपणे अ, हा शेड पूर्ण खराब झालेला आहे. जसं थंबनेलवरती तुम्ही बघितलं होतं की दहा गुंठ्यामध्ये एक लाखाचं नुकसान, खूप लोकांना आश्चर्य वाटलं असेल की दहा गुंठ्यामध्ये एक लाख रुपयाचं कुठं उत्पन्न होत असतं का. पण मित्र, जर हा सीड जर चांगल्या पद्धतीने जर नेटमधला हा सीड जर चांगल्या पद्धतीने बसला असता, जर पावसाने जर साथ दिली असती तर शंभर टक्के खर्च वजा जाता एक लाख रुपयाचं उत्पन्न इथं झालं असतं. पण आजची कंडिशन अशी झालेली आहे पावसामुळे, पाण्यामुळे की आज खर्च निघतो की नाही हे सुद्धा माहीत नाही. पण जर ह्या गोष्टी जर आज आपण बघतोय, पण शासन बी आज याच्याकडे लक्ष देत नाही, अशा गोष्टीकडे लक्ष लवकर देत नाही. कारण की सध्या कोरोना काळ सांगितलं जातो, आज जानेवारी फे पासनं कोरोना काळच चालू आहे, जानेवारी फेब्रुवारीपासनं. पण कोरोना काळामध्ये जर शेतकरी जर ह्या गोष्टीमुळे जर शेतकरी मरत असेल तर त्याला कोरोना ची गरजच काय. जर शेतकऱ्यांनी जर लक्ष दिलं नाही तर शेतकरी असाही आत्महत्या, आणि वरतून ज्यावेळेस बोंब होते की शेतकरी आत्महत्या केली जातात. आज तुम्हाला मी एक हे फळ दाखवू शकतो की या फळामध्ये जर तुम्ही बघितलं तर एकही बी चांगलं नाही, पूर्णपणे पांढरं झालेलं बी आहे, हे बघू शकता तुम्ही. तर एक सांगायचा जर विचार केला तर असं नाही की जे कारल्याचं ज्या कारल्यामध्ये बी आहे म्हणजे मित्र पन्नास ते साठ बी धरायला पाहिजे होतं एका याने, आज ते पाच पाच दहा दहा बी धरतंय. तर याच्यावर तुम्ही विचार करू शकता. आणि खर्च इतका आहे, नेटमध्ये खर्च सगळ्यांना माहीत आहे की औषधी किती महाग वापरावी लागतात, खतं किती महाग राहतात, या सगळ्या गोष्टी. असं नाही मित्र की मी तुम्हाला एक फळ दाखवलं म्हणजे काय मोजून फक्त मोजकंच एक फळ सापडलं आणि असं नाही. तुम्हाला ह्याच शेडमध्ये मी तुम्हाला आणखीन फळं दाखवतो जे तुम्ही बघू शकाल. हे एक फळ तुम्ही बघू शकता, पूर्णपणे बियाणं काहीच नाही, फक्त याच्यामध्ये दोन बी चांगल्या निघलेल्या आहेत, बाकी पूर्ण बिया खराब झालेल्या आहेत. हेच हे अशा बी खराब झाल्यामुळे आज शेतकऱ्याला तुम्हाला विचार करू शकता. छोट्या मोठ्या गोष्टी असं आहे, आता हे कारले बी तुम्ही बघू शकता जागीच पाण्याने वाळून गेले, म्हणजे काहीही फायदा झालेला नाही ह्या वेळेस ह्या शेड शेडमध्ये. कारण की आसमानी संकट इतकी खतरनाक आली की ज्यामध्ये कारल्याच्या शेडमधून जिथं एक एक लाख रुपये आशेने शेतकरी करतो तिथे आज पूर्णपणे त्याचं मनोबल खचल्यासारखं होऊन गेलेलं आहे. तर मला एकच सांगायचं आहे की शासनाने ह्या गोष्टीकडे खरंच लक्ष द्यायला पाहिजे. आपण ज्यावेळेस पीक विचार केला तर मुगाची नुकसान भरपाई आली, सोयाबीनची नुकसान भरपाई आली, पण जे सीड घे करणारे सीड्समध्ये जे बियाणं तयार करणारे जे शेतकरी आहेत तर ह्या शेतकऱ्यांकडेही लक्ष देणं गरजेचं आहे, पा द्यायला पाहिजे शेतक शासनाने, जेणेकरून तो शेतकरी हा कुठेतरी खचणार नाही आणि पुढे पुन्हा नव्या उमेदीने काम करायला सुरुवात करेल आणि चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांपर्यंत चांगल्या नामवंत ज्या कंपन्या आज च्या माध्यमातून शेतकरी ज्यावेळेस बियाणं तयार करतो तर त्यांनाही दोन पैसे शिल्लक मिळेल आणि शेतकऱ्यांनाही मुबलक बियाणं तयार होईल. कारण की ह्यामुळे जर शेतकऱ्यांनी जर सीड्स लावणं बंद केले तर बियाण्याचा साठा जो आहे तो मुबलक राहणार नाही. पर्यायी जी बियाणं आज पाचशे रुपयाला बॅग घ्यायची तीच शेतकऱ्याला पुढे हजार रुपयाला घ्यावी लागेल. त्यामुळे शे कुठेतरी शासनाने हा विचार करायला पाहिजे. बियाणे महाग होण्याचे कारणे पण हेच असतात की सीड्स वगैरे जर कमी झाले, क्वांटिटी कमी झाली की बियाणं कमी झालं तर कंपन्या साहजिक गोष्ट आहे त्यांचा नफा त्या सोडणार नाही. तो नफा कंप्लीट करण्यासाठी कुठे ना कुठे बियाण्याचा प खर किमती वाढवणार झाल्या तर हे असं व्हायला नको. त्यामुळे नक्कीच शासनालाही विनंती आहे की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीकडे बघावं. बस रजा घेतो आज, भेट लवकरच भेटूया दुसऱ्या नवीन पीक पाणी ह्याच सिरीजमध्ये दुसऱ्या व्हिडिओसोबत, नव्या एखाद्या यशोगाथेसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.